ना चल आपण तिकडे जा.
सोयाबीनची चिल्ली बनवतो का भाजी बनवतो ते सांग.
ना भाजी.
हा, भाजी बनवतो.
चिल्ल्यानं पिल्ल्यानं
मग तुझी टेस्ट भारी आहे ना. आता परत आम्ही एकदा उमराची भाजी बनवणार आहोत. बघू.
माझी ना मी ना बनी जिया बनवत.
हा, उमराची भाजी.
उमरा भाजी बनवून मी.
हा, मग उद्या जायचं उमरा आणायला, म्हणा आवाज दे. मग सकाळी पोचलो आता नानांच्या घरी ना. काल नाना ना लवकर झोपले, visarjan करून आले ना, बरोबर का? बघा आता मखर बघा कसा एकदम खाली खाली वाटतोय. आणि गणपती बाप्पा होते ना तर असं वाटतं का जावंच ना गणपती बाप्पा, कधी visarjan पण न व्हावं गणपती बाप्पांचं असं वाटत होता. पण आता मखर खाली वाटतं ना जरा, तुम्ही समजू शकता काय भावना आहेत बघून आणि काय करते. तर आपली गाडी, रिक्षा दोन, म्हणजे एक दोन स्कूट्या, एक टू व्हीलर, एक रिक्षा, सगळं धुवून झाले. हांवें सुद्धा गाडीवर पाणी मारलं, पूर्ण जेवढा पाणी होतं तो साफ केला. पुन्हा आम्ही आता आणले पिझ्झा. हे बघा इकडे पिझ्झा मस्तपैकी, आता खाऊन घेऊ. चला, मस्त पिझ्झा वगैरे खाऊन झालेला. मी खाताना दाखवला, तुम्हाला दाखवला थोडासा फक्त, एक व्हेज होता मस्त पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज खाडीवरून मागवलेला. माझ्याच मित्राचा शॉप आहे, तिथं मस्त टेस्ट आहे.
हॅलो गाईज, आणि सर्व यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता वाजलेत दुपारचे 12. आता चाललोय कौसा गाव येथे मच्छी आणायला. खूप दिवसांनी मच्छी खायचा चालेल, साखर चौथीनंतरच खायचा विचार. आता मच्छी घेऊन यायचं आहे म्हणून चाललोय घ्यायला. मी एकटाच चाललोय, बघू कोण सोबत भेटतो का. आणि तिकडे ना गाड्या लावायला जागा नाही भेटत आणि मग टोचन ट्रॅफिक पोलीसवाले गाड्या उचलून नेतात. सोबत कोणाला तरी घेऊन जातो, म्हणजे 700 रुपयाची फाईन वाचेल आपल्याकडून. चला आता डायरेक्ट नाक्यावर कोण भेटला तर बघतो, आता मग डायरेक्ट तिकडे जातो.
बघू शकता भाजी मार्केट. आता आपण भाजी मार्केटमध्ये पण फिरलो, मच्छी घेतली, पण जास्त काही शूट नाही केला. मच्छी घेतली मस्तपैकी. आता जाऊ आपण घरी डायरेक्ट, दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते. आणि लगेच बोट्या बघायला तयार.
अवतार बेकार झाले, अवतारावर लक्ष नका देऊ.
नको डबल पिशवी गर्दी.
बोट्या बघायला तयार झाले. खोला खोला बोट्या बघा.
बघू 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 यायचा कोकता गोडीचा असेल नाही तर खला.
बघूर बघूर बघ बघ, बघितलं आहे का?
काही नाही ते.
माझा अवतार बेकार झाला, लगेच धूल एवढी होतं ना, डेंजर. आता गणपती बाप्पा तर गेले, visarjan झालं कालच. पण हा ब्लॉग तुम्हाला पुढे मागे बघायला भेटेल. एक दोन दिवस ब्लॉग आपल्याकडे खूप आहेत, खूप शूट करून ठेवलेत. अजून कार डिलेवरी यांच्यात दोन ब्लॉग आहेत, बड्डेचे वगैरे खूप आहेत, पुढे मागे बघायला भेटेल, ॲडजस्ट करून घ्या. आता सर्व पोरांना ना आज वाटतं सुट्टी आहे, काल कोणाला सुट्टी नव्हती.
तर आदर्श वगैरे सांना काल सुट्टी नव्हती, अनंत चतुर्थीची सुट्टी दिलीच नव्हती बिलकुल. काय माहिती काय झालं, काय आयुष्यामध्ये सुट्टी दिली नव्हती. त्यांना शाळा ठेवलेली, पण हे काही गेले नाही शाळेमध्ये. तर आज सुट्टी आहे आणि आज पोरं एकदम शुकशुकाट झाले सगळ्या ठिकाणी. आता ज्यांच्याकडे गणपती बाप्पा 14 दिवसाचे, म्हणजे आपल्या इथं बोलतात साखर चौथ, म्हणजे संकष्टी चतुर्थीपर्यंत असतात. तर आमच्या गावात दोनच आहेत आणि एक तुषार इथे आहे आणि एक आमच्या बाजूला आहे, असं दोन गणपती आहेत. तर बघूया, दाखवेन तुम्हाला त्या गणपती बाप्पांचं पण visarjan. आज नुसता शुकशुकाट वाटतंय, कारण की गणपती बाप्पा गावात आहेच नाही आणि एवढे स्पीकर लागलेले असायचे ना, अक्षरशः वेगळीच मजा होती. पण आता काय करणार, आता फक्त दोन ठिकाणी आहेत. आता उद्या एक I think येईल गणपती बाप्पा, म्हणजे तुषार यांच्या घरी त्यांचं आगमन होईल. जर मला भेटलं ना कव्हर करायला तर दाखवेन. हे बघा, सुट्टी आज ना, सुट्टी ना, मजा आहे तुमची.
क्लासला पण सुट्टी, एवढी पण सुट्टी घेतली.
क्लासला पण सुट्टी आज. तर बघूया, दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन तुम्हाला. आज फुल मजा असेल पोरांची,
कारण की आज हाय ईद, पण आम्ही खेळतोय भूत.
आता आपल्या सणांना आता शाळेला पण सुट्ट्या द्यायला आली. काय झाले का माहिती, काय इश्यू चालू आहे, पण हल्ली त्यांच्या सणांना सुट्ट्या देतात. म्हणजे अनंत चतुर्थीला पूर्वीपासून सुट्टी असायची शाळेला, पण काल न देता ते आज दिली सुट्टी. मग 2 दिवस द्यायची होती सुट्टी. त्यांच्या सणांना सुट्ट्या देतात, तसे आमच्या सणाला सुद्धा सुट्ट्या द्या. आणि यांचं बघा आता वरती गेम सुरू झालं तिकडं, डेंजर. आता आजचे दिवस पूर्ण गेमच खेळतील, डेंजर पोरं ती. गाईज मस्त जेवण करून घेतो, बघू आता जेवायला काय बनवलं. मगाशी तर मच्छी तर आणली मी, मच्छी खायची नव्हती, पण आता काय करणार, आणले तर खायलाच लागणार. काय बघ, चला पहिला पाण्याची बॉटल घेतो. मम्मीने तर जेवण घेऊन गेली आताच. डेंजर एकदम सेम. नशीब आज टोचनवाले नव्हते गाडी उचलायला, नाही तर वाट लागलीच ते माझी, कारण गाडी रोडवर लावून गेलेलो मी, त्याच्यामुळे फुकट 700ची फाईन लागली असती. काहीच गेलो होतो तुषारकडे, तुषार गेला आता रिक्षावर, आता मी सुद्धा चाललो घरी. काही माझा काम होता, तो झालेला आहे आपला काम. मी मगाशी बोललो ना तुषारकडे चाललो, आता जातो घरी. आणि संध्याकाळचे वाजलेत आता 6 आणि आज कालोख बघा कसं घातलंय, म्हणजे कालोख नाही तर उजेडच आहे तेवढा, कारण की आता काही दिवसांनी लवकर कालोख होऊ शकतं किंवा लेट 7 वाजले तरी काही दिवस कालोख नाही होणार. जसं आपलं बदलत राहतं ऋतू तसं ते चेंज होत राहतं, ते तुम्हाला माहीतच आहे. बघू शकता संजू ब्लॉगर आले आहेत, संजू ब्लॉगर आले. काय बनवतो संजू?
जाग टेरेस बनवतो ना तुम्ही, टेरेस मस्त शेडबीड बांधायचा होतास, आता तू कापड बांधतो तर शेड बांधायचा होतास. <laughs> म्हणजे गणपती आहेत संजूच्या मामाच्या घरी समोर उभा आहे बघा, दिसतो का मला बघ. 14 दिवसाचा म्हणजे गणपती आहे साखर चौथीचा. आता इथं जुगार केलेला तो बनवतो आणि आता आतमध्ये आदर्शने आपलाच ब्लॉग लावले जागरणाचा दाखवत आहे तुम्हाला. नाना सुद्धा आले, कार्तिकला शोधायला काय आले मला नाही माहिती काय काम आहे, तर त्यालाच फोन लावतोय. बघ आदर्श झोपल्या मस्त आहे की, आणि आपलाच ब्लॉग लावले आरतीचा. डेंजर सीन आहे. आता आपल्या कसं visarjan चा ब्लॉग उद्या किंवा परवा पडेल ना, त्याच्यामुळे त्यांनी आज जागरणाचा आज पब्लिश केला मी. आज काल अनंत चतुर्थी होती, आज म्हणजे मी लाईव्ह जास्त टाकलं ना, मग मी विचार केला पहिलाच चॅनल डाऊन चालू आहे, थोडा ग्रो होऊन दे, मग त्यासाठी मी व्हिडिओ पोस्टपोन केली, पुढे टाकली त्या हेतूने. आणि बघा हा माझ्यापेक्षा मोठा ब्लॉगर आहे हा. इकडे इकडे ब्लॉगर, दोन मावशीची पोरा, दोन्ही मावशीची पोरा, दोन ब्लॉगर आहे. हा कोपर खेरणे गावचा ब्लॉगर आहे. पोचला आता नानींच्या घरी, नानीचा बसला ना बघा इथं. आणि आता थोडेच दिवस यांच्या इथं गणपती बाप्पा येणार साखर चौथीचा, तर तुम्हाला यो ब्लॉग लेट बघायला भेटेल. पोचलोय मस्तपैकी घरी. आता जाऊन पहिलं फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो. डायरेक्ट गाडी धुवायला जातो, फ्रेश नाही होणार, फक्त तोंडच धुतो ना, मग गाडी धुवायला जातो, कारण की गाडी जाम खूप मागलंय, सकाळी नेली तेव्हा बघितली तुम्ही. चला तर मस्त फ्रेश वगैरे झाला. आता दरवाजा लावून घेऊ, कारण मम्मी वरती गेले भाकरी भुजायला आणि कोणच नाही तोपर्यंत गाडी घेऊन घेऊ, गाडी धुवून घेऊ मस्तपैकी, कारण की गाडी खूप मागलंय. मगाशी बोललो तुम्हाला मी, कारण की खूप दिवस झाले गाडी काय मी काढली नाही, कारण की गाडीमध्ये थोडा प्रॉब्लेम होता. गॅरेजवर पण नाही गेलो, गॅरेजवर जायचं आहे मला. तर गाडीचं ॲक्सिलेटर आहे ना, तर तो म्हणजे पिकअपच नाही देत ॲक्सिलेटरचे जे काय असते समजून ना तुम्ही. चला नाना रिक्षा धुत आहे, तशीच आपण आपली गाडी धुवू. तर आपली गाडी रिक्षा दोन म्हणजे एक दोन स्कूट्या, एक टू व्हीलर, एक रिक्षा, सगळं धुवून झाले. हांवें सुद्धा गाडीवर पाणी मारलं, पूर्ण जेवढा पाणी होतं तो साफ केला पूर्ण पारपर्यंत. आता तिकडे पाणी साचलेलं आहे, तर मला हळूहळू जाईल असं मला वाटतं, पण कोणाच्या घराजवळ नाही गेलं ते चांगली गोष्ट आहे, कारण की हा उतारच असा आहे. चला आता एक काम आहे तो करून घेतो, थोडा एडिटिंग बाकी आहे म्हणजे ते करतो कंप्लीट आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काहीच मगाशी म्हणा आलेला तो गेलाय, ऑर्डर होती त्यांना, दिव्याला गेलेत काहीतरी गणपती visarjan आची ऑर्डर आहे 12व्या दिवसाची. आता गेल्यात. आता नाना आले मस्तपैकी रिक्षा धुवायला.
समोर फोनवर बोलताय. अर्धी रिक्षा धुवून झालेली आहे, अर्धी बाकी आहे पुढची. तोपर्यंत मी माझा ब्लॉग बघतोय, तर बघूया. चला ब्लॉग बघून झाल्यावरच भेटतो तुम्हाला, कारण की ना गणपती बाप्पाची शेवटची रात्र म्हणजे जागरणाचा ब्लॉग बघतोय. जर नसेल जाऊन बघितलं तर जाऊन लवकर लवकर बघा, आणि जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच आपले 4000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. 4000 झालेले, पण ते जेव्हापासून रोनाल्डो आले ना यूट्यूबवर तेव्हा कमी झाले, सगळं अख्खा यूट्यूब चॅनल डाऊन झालेला. आता पुन्हा झालेले आहेत, सबस्क्राईब वाढत चाललेत. नसेल केला तर जाऊन सबस्क्राईब करा. आम्ही आता आणले पिझ्झा, हे बघा इकडे पिझ्झा मस्तपैकी, आता खाऊन घेऊ. चला मस्त पिझ्झा वगैरे खाऊन झालेला. मी खाताना दाखवला तुम्हाला, दाखवला थोडासा फक्त, एक व्हेज होता मस्त पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज खाडीवरून मागवलेला. माझ्याच मित्राचा शॉप आहे, तिथं मस्त टेस्ट आहे. मला नव्हतं माहिती, तो हाणायला गेले मगाशी गाडी धुवली त्याने आणि तो गेला हाणायला. भारी वाटलं. चला खूप दिवसांनी म्हणजे 2 टाइम झाला गणपती पप्पू नानांच्या इथं एक खाला आणि आज एक खाला. पोचलो आता नानांच्या घरी ना. काल नाना ना लवकर झोपले, visarjan करून आले ना, बरोबर का? बघा आता मखर बघा कसा एकदम खाली खाली वाटतोय. पण गणपती बाप्पा होते ना तर असं वाटतं का जावंच ना गणपती बाप्पा, कधी visarjan पण न व्हावं गणपती बाप्पांचं असं वाटत होतं. पण आता मखर खाली वाटतं ना जरा, तुम्ही समजू शकता काय भावना आहेत बघून आणि काय करते. तर बघ ते काहीतरी जेवण मस्तपैकी. तर नाणी नाही, तर दिव्या आहे,
अरे
चपात्या भुसते दिव्या. नाणी कुठे गेले मग?
ताणायला ताणायला हे आपण नको सांगू नको याला मोबाईल चालू ना.
हा का
चल आपण तिकडे जा.
सोयाबीनची चिल्ली बनवतो का भाजी बनवतो ते सांग.
ना भाजी चिल्ल्यानं पिल्ल्यानं
हा भाजी बनवतो. मग तुझी टेस्ट भारी आहे ना. आता परत आम्ही एकदा उमराची भाजी बनवणार आहोत.
कोण माझी ना मी ना बनी जिया बनवत
बघू उमराची भाजी.
उमरा भाजी बनवून मी
हा मग उद्या जायचं उमरा आणायला, मला आवाज दे मग सकाळी 10-11ला, जेव्हा तू आवाज देशील तेव्हा.
कधीला बोलवशील ये आपण ना
लवकर झाली तर लवकर आवाज दे मला. उद्या उमराची भाजी बनवणार आहोत, खायला भेटेल आपल्याला मस्तपैकी. कारण की उमराची त्या दिवशी भाजी बनवली ना एवढी भारी लागत होती ना, डेंजर एकदम.
मला पण पार्सल
मग ये उमरा टिपाला तू, आपण नुसतीच कशी भाजी पार्सल देईल, जो येईल करील त्याला, मेहनत करील त्याला.
ना, मी ना.
ये दिव्या धोला धोला धरायला
काही ना बाबा, मी ना तिकडं कुठे इकडे असं
ए येऊन फक्त उभा राहायचा तुला.
बघ ना आम्ही
बाबा.
मग नको तर जा मग, आम्ही जाऊ उमरा पाराला, आम्ही गाव ब तुला बचे
आहो
ब मला दे पार्सल.
हिश्यांशा देईल ना ब. अग अग बनची बनची तुला हिस्सा देऊ सांगकनशी, पण भाजीन पण हिस्सा म्हणशील तर जमणार ना तुला, बिलकुल जमणार ना.
जा रे तू जा.
भाजी ना द्यायला उमरा द्यावा.
उमरा देऊ तुझी तू भाजी बनव वाटलं तर.
बनवीन मी, मला येतं.
हा मग बनव तू.
लय खटबट्यांची करायला लागते.
तर काहीच मस्त नाणी सुद्धा आली, ठाण्याला गेले कामानिमित्त, मगाशी बोललो तुम्हाला. आता चाललो मस्त जेवण करायला, जेवण करूनच मग तुम्हाला भेटतो आणि बघू आज काय प्लॅन आहे? आज एक प्लॅन होता पण तो कॅन्सल झाले, पण तरी पण जर पुढे प्रोसेस झाला तर आपण करू सक्सेस. काहीच मस्त जेवण करून झाले, आता जाऊन खाली 2-3 राऊंड मारतो, कारण की खूप दिवस झाले आपण चाललेलो ना जात गणपती असल्यामुळे. आता गणपती बाप्पा तर गेले निघून, आता 2 जे आहेत ते तर समजा जावंच आपण येत्या 2-3 दिवसामध्ये बघायला. दाखवेनच तुम्हाला गेलो तर. राऊंड मारून घेतो खाली. आणि आवे आले आव्या हात दिसतं रे तू, गाडीचा कुक कुक आवाज येतो आम्हाला. रिवर्स का लावले? कुठं झाले? हां चालले कुठं?
काम
का गावाला गेलो ना?
आलो ना.
आवी गेलो होता गावाला, त्यांच्या कोणचे काय झालं होता घरामध्ये भांडण, डेंजर सीन झाला एकदम. आता काय तो भाग मी कट करेल, रेकॉर्ड तर झालं आहे माझ्यामध्ये, आणि मी तुम्हाला भांडण झालं ते एवढंच सांगतो. चला रस्त्यावर जाऊन येतो, एक राऊंड मारून येतो. आता तुम्हाला काही दिवस फक्त गल्यात दिसतील, मग नवरात्र चालू होईल, मग आपला गरबा वगैरे तुम्हाला दाखवलंच. तुम्हाला बघू शकता आता चालला गाडी हो मस्त आहे की. आता कधी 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 येशील?
परवा.
डायरेक्ट परवा. <laughs> हे पार्सल आण बोलतो तो, पार्सल दे बोलतो.
काय कालना बिल भरलो ना बोलल्या तर लगेच. मग तरी पण बिल होता ना तो.
<laughs>
त्यांना घेतलं होती, घेतलं होती
झाला होता का? परवा येशील खरंच?
ना ना वापस येणार, जेवायला चालले, जेवायला चालले
किती वाजता जेवायला? कुठं?
नवाबला.
मजा आहे रे तुमची यार, मला वाटलं परवा येईल, जेवायला चालले. चला डेंजर सीन आहे यांचा रोजचा, म्हणजे बाहेरचा खातं हो, डेलीचा, एकदम डेलीचा. नेहमी कुठे गेला ना का बाहेरचा खातं. चला आता जाऊ आपण, चालून तर झाले. आज काही ब्लॉग जास्त शूट नाही झाला, जेवढं पण झालं तेवढं तुम्ही बघा. चाललो आता वरती डायरेक्टली, मग पण चालून झाला आणि तो सुद्धा गेला. आता त्याला ट्रिप लागेल थोड्या वेळानं, तेव्हा तो जाईल, म्हणजे आता जेवायला गेले. आता लावतो गेट, कारण कार्तिक सुद्धा आला बाहेर गेलेला. गेट वगैरे लावून झाले मस्तपैकी. आता जाऊ झोपायला. एक ब्लॉग एडिट करायचा आहे फुल मार्केटचा, तो मगाशी एडिट केला होता, परत तो फेल झाला, आता पुन्हा करतोय आणि लाईटसुद्धा बंद केली. तर जाऊ थोडा वेळ बसलो TV बघत ना, मग एडिट करतो आणि मग तुम्हाला भेटेलच परवा बघायला ब्लॉग. कारण ना ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, तो ब्लॉग तुम्हाला किती 20-21 तारखेच्या आसपास बघायला भेटेल असं समजून जा तुम्ही. हा हे 22-23ला किंवा त्याच्या लेट पण होईल बघायला भेटेल. चला तर गाईज आता जस्ट हवे आलाय, आता गाडीचा आवाज येतोय. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.